मित्रांनो, आताच आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला खुटारी पनवेलचा सोन्या होता, सोबत किस्मत होता आणि डुंगी एक्सप्रेस नंद्या होता. शेठ नमस्कार.
नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल अभिनंदन, एक उसाटण्याच्या मैदानामध्ये एक चांगला गुलाल झाला. काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजच्या गुलालाबद्दल सांगायचा, चांगली गाडी मारली, कारण गेल्या अड्ड्यात त्याच गाडीने आपल्या पराभव केला होता. मथुर होता त्या आपल्या बैलाच्या सोबत पराभव झाला होता. आज आम्हाला वाटलं होतं का नाव फिरवणार नाही, गाडी बरं मारली आपली त्यांनी, म्हणून आम्ही नाव दिला होता. तर चांगली गाडी पळाली आमची.
दादा नक्कीच आज आपल्याला सोन्या बघायला भेटतोय, खरोखर नाव केलंय आणि आता पण करतोय, पण पडत्या कालामध्ये कुठं ना कुठं तरी सोन्यावरती पण बोट उचलले गेलं होतं आणि तेव्हा म्हणजे सगळी जण बोलत होती, पण आपल्या नंदीचं स्पीड तसं आहे तसंच आहे आणि पुन्हा एकदा त्याच जोमान त्याच जोशान पळायला लागलाय आणि चांगले चांगले गुलाल घेत आहे. काय सांगताय?
निसर्गाचा नियमच आहे, अप अँड डाऊन सगळीकडे चालतंय.
बरोबर.
कारण आपण दिवस आहे तर रात्र आहे, सुख आहे तर दुःख आहे, तसं पण जीत आहे तर हार आहेच. हे दोन्ही पण गोष्टी तुम्हाला नाकारता येणार नाहीत.
100%. तर पडत्या कालामध्ये काय काय अनुभवलंय तुम्ही?
वाढत्या कालामध्ये काय अनुभवलं का, जरा कुठेतरी आपल्याला जे पेरांचे फोन येत होते ते कुठेतरी नाकारत होते का नको नको, आणि प्रत्येकाचे स्वभाव तसा असतो, जो बैल गुलालात असतो त्यालाच बैल देतात मॅक्झिमम.
बघा आता पुन्हा एकदा त्याच जोमान त्याच जोशान सोन्याकडे बघता काय वाटतंय आता? म्हणजे शरीरयष्टी पण चांगली बनत चालली, तुम्ही सांगत होता पापडी सोन्या, पण खरोखर त्याच्या अंगावरती बघा आता एकदम तब्येतीला झाले आणि स्पीड पण तसंच लागलाय नाही का त्याला?
नाही नाही, आता चांगला तब्येतीने झाला, मस्त झाला. स्पीड पण सेम ठेवला त्यांनी. थोडासा कुठेशी तरी आपला बॅड लक चालू असल्यावर थोडासा आपल्या सोन्यानेच ज्या 4-5 गाड्या हरल्या होत्या आपल्या सोन्यामुळेच हरल्या होत्या. आपण दुसऱ्या बैलांना दोष देत नाही, कारण जो सुतामध्ये फिनिश करत होता बैल तो त्याने फिनिश नाही गाड्या केल्या, म्हणून त्या गाड्या हरल्या.
दादा बघा आज वासरामध्ये पळाला, किस्मतमध्ये काय सांगाल, कशी काय गाडी पळाली?
वासरामध्ये त्याला पळायला खूप मजा येते, वासरामध्ये एकदम एन्जॉयबल मग करून पळतोय तो.
आणि नक्कीच पब्लिकला पण पळतो तो, एक चांगला स्पीड लागतं. आता फक्त आपण तो म्हणजे किस्मत पण चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये पळताना बघायला भेटतं आणि एक चांगला स्पीड लागतंय त्याला. आणि
सध्याच्या आपल्या याच्या रायगड ठाण्यामध्ये जो पब्लिकचा बैल आहे तो किस्मतच्या एवढा टॉपचा बैल नाहीच, पब्लिकचा बैल हा दोन्ही साईडने पब्लिकला टॉपचा बैल आहे.
नक्कीच आता आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता तुम्हाला?
आजचा गुलाल खूप महत्त्वाचा होता आम्हाला, कारण आपल्याला त्याच डुंगी नंद्याने आणि त्याच्यासोबत पण नखऱ्या होता, चांगला बैल होता तो, पण आपल्याला थोडीशी 50-50% चान्स होते, त्यांच्याकडे जास्त चान्सेस होते का ते गाडी, कारण त्याने आपली गाडी मारली होती आणि ते जास्त त्यांना आशा असणारच का आपण गाडी मारणार, म्हणून त्यांनी नाव फिरवलं होतं आपल्याला.
बघा आज हा मुंबई बिंजोडचा क्षेत्र आहे, इथे काही पण होऊ शकतं. आज खरोखरच करून दाखवलं दोन्ही नंदिनी पळायला. ड्रायव्हर वगैरे बद्दल सांगा ना, ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर आपला किस्मतला आणि सोन्याला पंकज ड्रायव्हर चांदपकर हा चाकवतो आणि तो आमचा ड्रायव्हर लक्की ड्रायव्हर आहे. आणि आपले बोनीला शरद झाली होती लखनच्या विरोधात, तेव्हा पण तो ड्रायव्हर होता. तो जीवाचा प्राण एकत्र करतोय तो आणि गाडी हाकलतोय. गाडी असा शेवटच्या क्षणापर्यंत गाडीची जिद्द सोडत नाही तो.
आणि खरोखरच सोन्याला म्हणजे एक वेगळीच ओळख आहे. जेव्हा जेव्हा सूत बघितलं जातं ना, सोन्या सुतासाठी खूप आवरा आहे.
सुद्धा एकदम म्हणजे त्याच मी बोलत होतो की गेल्या वेळेस ज्या आपण शर्ती हारल्या तर सोन्याच्या याच्यामुळेच हारल्या, कुठेतरी त्याला नजर लागली ती काहीतरी त्याचा इंटरनल प्रॉब्लेम असू शकतो, म्हणून तो आम्ही सुतामध्ये जो फिनिश करता त्या पाचही शर्ती त्याने फिनिश नव्हत्या केल्या. आता पण बघितलं फिनिशिंग त्याची चांगली झाली, म्हणून तो शर्ती जिंकतोय.
दादा, आज बघतोय तुमच्या सोबत म्हणजे इतर गावामधील पण आता बघतोय वडवलीची पोरं देखील आहेत आणि इतर गावातली पण पोरं असतात. सोन्यावरती प्रेम पण तेवढंच आहे, म्हणजे एक प्रसिद्धी मिळालेली आहे आपल्या सोन्याला पण.
भरपूर भरपूर प्रेम आहे सोन्यावरती, कारण जेवढा आम्ही समजा आमच्या घरातली माणसं आहेत त्यांच्यापेक्षा जीव आमच्या राहुल म्हात्रे आहेत, विनेश पाटील, नितेश म्हात्रे, आमचे टिंग्या उर्फ आमचा मोरेश पाटील, त्यांचा खूप जीव आहे त्याच्यासाठी ते अर्ध्या रात्रीवर तुम्ही काय पण सांगा त्याला, तुम्ही टायमिंग वेळ काहीच बघणार नाही ते.
मोरेश्वर.
सोन्याला तुम्ही काय सांगितलं ना काय आणायचं आहे ते लगेच घेऊन येतील.
दादा बघा या बैलगाडा हा हा
आपला हा पोरगा आहे ना आमचा विशाल पाटील, पण पैशांचा विचार नाही करत ते, बिंदास सोन्यासाठी काय पण आणायला तयार असतात.
100%. दादा, आज बघा तुमच्यासोबत ही सवंगडी देखील आहे, तसेच गाडा मालक पण असतात, आपले DSP वाले देखील असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
DSP वाला आज जो आपल्या मुंबईचा बिंजोडचा मैदान गाजवलेला आहे तो खरं सांगायचं म्हणजे DSP वाल्याने गाजवलेला आहे, कारण की त्यांच्याकडे 2-4 जोड्या आहेत आणि आल्यावर त्यांचा प्रथम नाव त्यांचाच असतो, प्रत्येक अड्ड्यात पहिला नाव त्यांचाच असतो माझ्या म्हणजे खरं सांगायचं तर.
बरोबर, अड्ड्यामध्ये पहिलं नाव.
आणि दुसरा एक आपल्या जो बिंजोडचा या वर्षीचा शर्तीचा गाजवलेला आहे मैदान तो एक DSP वाल्याने आणि आपले पप्पू शेठ मांगरोल आहेत त्यांनी, कारण त्यांच्या प्रत्येक अड्ड्यात 3-4 3-4 शर्ती असतात.
बरोबर.
असं
आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये मैदानात प्रत्येक मैदानात समजा आपला 12 वाजले ना, 12 वाजल्यापासून नाव असतं त्यांचंच.
नाव असतं.
आणि खरोखर म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये, असं नाही का एखाद्याच मैदानामध्ये, प्रत्येक मैदानामध्ये कशा प्रकारे आता आपण या बैलगाडा क्षेत्राकडे बघताय, सीझन एंड होत आहे आणि अशामध्ये बरेचशा वेळी आपल्याला नावं पण पडताना बघायला नाही भेटत याच्या मैदानामध्ये, कारण का जर आता गाडी मारल्याच्या नंतर वर्षभर थांबावं लागतं.
बरं घाबरतात कुठेतरी, कुठेतरी भीती वाटतं का आता शेवटचा क्षण आलाय, कुठे हार घेऊन बसता, पण त्या DSP आले त्याच्याप्रमाणे नाही, कारण आम्हाला गेल्या अड्ड्यात त्याच डुंगीने आम्हाला हरवलेलं आहे आणि परत आम्हाला चान्स भेटेल असे आम्हाला माहीत नव्हते. आम्हाला बोलत का बरं पोरं बोलवते आम्हाला का फिरू, पण बरं नको आपल्याला त्यांनी टाकले आणि त्याच्या अंगाशी जाऊ नका, पण त्यानेच दिले. मी त्यांना विचारला प्रश्न, बरं आम्हाला नव्हतं माहिती तुम्ही फिरवाल, बोलतो काय करणार आता रिपीट होणारच आहेत, सर्वांनी एकमेकाला टाकलेलं आहे त्याच्यामुळे रिपीट हा होणारच आहे, कोण ना कोणाच्या एकमेकाच्या सोबत खेळणारच लागणारच आहे.
बरोबर आहे. कुठेतरी असे नाही म्हणजे एक बघा, एक तुम्ही तर जरी गाडी पकडली असती तर लोक बोलली असतील का बदल्यासाठी हे केले, पण कुठं ना कुठेतरी
बरोबर हा, बरोबर आहे. आणि आम्ही शरद जमवताना पण सांगितला का कोणी हरव जिंको, जिंकणाऱ्याच्या गाडीवर दोन्ही मालकांनी फोटो काढायचा, आणि ते आपल्या अविनाश शेठ आहेत ते आमच्या गाडीवर फोटो काढायला पण आले होते.
दादा बघा, तुम्ही खूप उन्हाळे पावसाळे बघितले आहेत, शून्यापासून सुरुवात केली, खुटाडीचा सोन्या एकदम म्हणजे घरची गाडी पळायची तेव्हापासून आज एक नंबरमध्ये पळतंय. हाराची तर तुम्हाला चिंता नसते, पण जे पराभव झाले त्यांच्याकडे काय म्हणून बघितलं तुम्ही?
पराभव झाल्यामुळे आपल्याला थोडीशी शिकवण भेटते का आपली कुठे काय चूक झाली, आपल्या बैलामध्ये कुठं फॉल्ट आहे, कुठे काय आपली गलती झाली, ते आपल्याला समजून येतं. ना आपण कसं जिंकल्यावर नुसतं हवत असतो, आपल्याला मग ती विचार थिंकिंग नसते. आपण जेव्हा हारतो तेव्हा आपण विचार करतो का कुठे आपली चुकी झाली, कुठे नक्की बैल काय केला, काय झाला, असं आहे. जिंकल्यावर काय ना, आपण जिंकल्यावर आपण जल्लोषमध्ये असतो, उत्साहामध्ये असतो, तेव्हा आपण विचार करत नाही.
बरोबर. पुढचं नियोजन कसं काय करताय सोन्याचा?
पुढचं नियोजन आता बघू, वातावरणानुसार नियोजन चालूच आहे आपला.
चालेल दादा, आजच्या या गुलालासाठी शुभेच्छा. खरोखर उसरण्याच्या मैदानामध्ये.
आणि आणि माझ्या आज गुलाल झाला त्याच्याबद्दल DSP वाल्यांना पण खूप खूप धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे आज आमचा गुलाल झाला. कारण आमची हिंमत नसती झाली त्यांच्यावर नाव फिरवायची, त्याने फिरवल्यामुळे आमचा गुलाल झाला.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला आज या गुलालाबद्दल. खरोखर म्हणजे या मैदानावरती मागच्या वेळेस गुलाल पडलेला आणि याच मैदानावरती चांगला कमबॅक, चांगला गुलाल झाला, त्याच्यासाठी अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल.